नमस्कार, प्रश्न आमचा उत्तर तुमचं या कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण जिल्हा परिषद आदर्श शाळा साजवाळ येथे आलेलो आहोत. तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना काही प्रश्न विचारून व त्या प्रश्नाचे योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तसेच आजचे शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणारे मान्यवर सरपंच मंगलाबाई जाधव, उपसरपंच सदस्य तसेच कल्याण अप्पा जाधव, पोलीस पाटील किरण जाधव, माजी सैनिक सतीश आप्पा रकटे, बापू जाधव, सामाजिक कार्यकर्ते आप्पासाहेब वाघारे, अनिल जाधव, तुळशीराम वेताळ यांनी आपल्या कार्यक्रमासाठी आजचे शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. तर चला आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तुझं नाव सांग.
पल्लवी प्रवीण लटके.
बरं पल्लवी, कितवीला जाते तू?
सहावी.
बरं पल्लवी, मी आता तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर का तू तिघी प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर तुला नोटबुक भेट म्हणून मिळणार आहे. तर तू रेडी आहेस का?
हो.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपले राष्ट्रीय फुल कोणतं?
गुलाब.
नाही. राष्ट्रीय फुल सांग तू. हां सांग.
मी सांगू? आपले राष्ट्रीय कमळ.
तिकडे बघ, तिकडे सांग.
आपले राष्ट्रीय फुल कमळ.
तुझं नाव सांग.
लावण्य शरद.
बरं, लावण्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं लावण्या, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
अरे वा, लावण्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, अ, तुला आठवड्याचे मा वार किती आहेत माहिती आहे का?
सात.
बरं, त्या वारांचे मला नाव सांग.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
लावण्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. तर तुझं नाव सांग.
चेतन.
पूर्ण नाव.
चेतन दिगंबर जाधव.
केतन. कितवीला जातो?
सहावी.
बरं, तुझ्यासाठी चेतन का केतन?
चेतन.
चेतन. बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहे?
द्रौपदी मुर्मू.
अरे वा, चेतनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं चेतन, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? सांग दादा.
Kho kho.
नाही.
हम्म.
हां सांग दादा.
हॉकी.
तुझं नाव सांग.
हर्षल बालेश्वर.
हर्षासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
बरं हर्षल, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. पावसाळा कोणत्या महिन्यात सुरू होतो?
जून.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी कोणती?
गोदावरी.
अरे वा. दादा, तुझं नाव सांग.
आयुष शांताराम पवार.
बरं आयुष, कितवीला जातो?
सहावी.
बरं आयुष, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. एक दिवस व रात्र किती तासांची असते?
चोवीस.
आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. पृथ्वीचा आकार कसा आहे?
अंडाकृती.
अरे वा, आयुषसाठी परत एकदा टाळ्या. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपले मुख्य ऋतू अ, कोणते व ते किती?
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
आयुषसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. आता तुझं नाव सांग.
सिद्धी रवींद्र निकम.
बरं सिद्धी, कितवीला जाते?
सहावी.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपल्या भारताचे राष्ट्रध्वज कोणते?
तिरंगा.
अरे वा, सिद्धीसाठी सगळ्यांनी टाळ्या. बरं सिद्धी, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती रंग आहेत व ते कोणते?
चार.
बरं, कोणते ते?
केसरी, व्हाईट, हिरवा, ब्ल्यू.
अरे वा, सिद्धीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं सिद्धी, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपला भारत देश स्वातंत्र्य कधी झाला?
एकोणीसशे
हा, सांग किती दिवस?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला.
तुझं नाव सांग.
साक्षी गणेश निकम.
साक्षीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं साक्षी, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
आशिया खंड.
साक्षीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं साक्षी, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
प्रश्न नीट ऐक, येईल तुला. प्रश्न नीट ऐक, तू ऐकलाय प्रश्न.
उभी राहा, उभी राहा.
चारी बाजू समान असतात असा आकार.
कोणत्या हा चारी चारी बाजू समान असतात असा कोणता आकार असतो? जोरात बोल.
नीट सांग.
चौकोन.
साक्षीसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या.
काय ऐकत नाही.
दादा, तुझं नाव सांग.
जय छबुला मेहता.
जोरात बोल.
जय छबुला मेहता.
बरं जय, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपल्या भारताची राजधानी कोणती?
मुंबई.
नाही.
प्रश्न नीट ऐक.
आपल्या भारताची राजधानी कोणती?
नवी दिल्ली.
सांगितलं मग पहिले. सांग, परत सांग, बरोबर सांग.
नवी नवी दिल्ली.
आपल्या भारताची राजधानी कोणती?
नवी दिल्ली.
अरे वा, जयसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
अरे वा, जयसाठी परत टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुझ्यासाठी आता शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो?
पाच.
तुला प्रश्न नवीन ऐक, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो?
ये ये.
तुझं तुझं नाव सांग.
अक्षरा ईश्वर
बरं अक्षरा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? एक मे. अक्षरासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अक्षरा, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत? दादा. अरे वा, अक्षरासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अक्षरा, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात? अकरा. अरे वा, अक्षरासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. दादा, तुझं नाव सांग.
हितेश उमेश पाटील.
बरं हितेश, तुझ्यासाठी अ, पहिला प्रश्न, भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
गोदावरी.
नाही.
प्रश्न नीट आहे.
भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
इकडे ज्याला येतं त्याने हात वरती करा. ते विचारत होता. इकडे इतरांना जे हात वरती त्यांना विचारा. तो झालंय. मागच्या त्या त्या लाईन मध्ये मॅडम. हे यांना सांगा आधी.
कोणाला येत आहे?
करा हात वरती. प्रश्न ऐकला का तुम्ही?
नाही. प्रश्न परत सांगते मी, भारताची राष्ट्रीय नदी कोणती? तुला येत आहे?
सांग उभे राहा.
गंगा.
नाव सांग.
गुंजन सुनील निकम.
गुंजनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं गुंजन, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? प्रश्न डबल ऐक, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते?
सावित्री.
पूर्ण नाव?
सावित्री ज्योतिबा फुले.
अ, गुंजनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न परत एक, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? कोणाला माहिती आहे?
येतं कोणाला? नाही, असं उत्तर तुम्ही प्रयत्न करा.
याचं उत्तर आहे सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. कोणी केली?
महात्मा ज्योतिबा फुले.
दीदी, तुझं नाव सांग.
श्रेया नागराज येळे.
बरं श्रेया, कितवीला जाते?
सातवीला.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, नागपूर हे शहर कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळीसाठी.
हम्म.
नाही. हां बोल, सांग.
बरं, दुसरे.
जोरात बोल.
संत्रीसाठी.
तुझं नाव सांग.
तनुजा समाधान देवकर.
तनुजासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, कोणत्या सणाला नागाची पूजा केली जाते? कोणत्या सणाला नागाची पूजा केली जाते?
नागपंचमीला.
तनुजासाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं तनुजा, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे?
ब्रह्मपुत्र.
नाही. सांग बरं दीदी.
गोदावरी.
नाही. गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? नाही. कोणालाच नाही येते?
नाही, नसेल.
दादा सांग बरं काय? नाही.
ते दुसऱ्या नदीचं नाव
तर
गंगा टीचर.
ऐका रे.
गंगा.
नाही. गंगा नदीचे दुसरे नाव भागीरथी हे आहे. कोणतं आहे?
भागीरथी.
बरं, आता कोणाला विचारू प्रश्न? जी, तुझं नाव सांग.
वैष्णवी हेमंत
जोरात बोल ना.
वैष्णवी हेमंत.
बरं वैष्णवी, कितवीला जाते? बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, मयुरेश्वर गणपती कोणत्या गावाला म्हणजे कोणत्या ठिकाणी आहे?
मोरे मोरेगाव.
तुझं नाव सांग.
वैष्णवी हेमंत.
वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, अ, काळ किती आहेत व ते कोणते?
मी सांगू?
सांग तिला, सांगू.
काळ किती आहेत व ते कोणते?
बस.
हा, काळ कोणाला माहिती आहे? थांबा थांबा थांबा, येत आहे तिला. हा सांग.
भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ.
हा, किती झाले हे?
तीन काळ.
वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं वैष्णवी, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. पाच रुपयाला एक पेन तर पाच पेनांची किंमत किती?
बसा खाली.
पाच रुपयाला एक पेन तर पाच पेनांची किंमत किती? अरे वा, वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. एका वर्षात किती दिवस असतात?
घ्या.
एका वर्षात किती दिवस असतात?
एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात.
तुझं नाव सांग.
प्रियंका बालाजी.
प्रियंकासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्रियंका, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे?
गोदावरी.
नाही, मालेगाव जवळ.
नीट आहे.
माहिती आहे कोणाला?
गंगा.
नाही.
मोसम नदी आणि गिरणा नदी.
जयसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं जय, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन. जयसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं जय, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. एका वर्षात किती आठवडे असतात?
ते उभं राहायचे, दगड गोळा करते.
तुझं नाव सांग.
एक आवाज कमी करा.
बरं तनुजा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. एका वर्षात किती आठवडे असतात? चार. एका वर्षात एका वर्षात बारा.
महिने नाही, आठवडे.
आठवडे आठवडे नाही, दिवस झाले, आठवडे.
नाही. बंधू श्री नामदेवराव पवार आणि त्यांच्या हुशार अशा सुकन्या कुमारी चंचल पवार हे या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये चालता बोलता हा सामान्य ज्ञानावर आधारित एक उपक्रम घेऊन आले आणि विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे प्रश्न विचारले. मुलांनी देखील सुंदर उत्तर दिले आणि त्यांच्यातर्फे त्यांनी एक दातृत्व म्हणून, एक आपली जबाबदारी म्हणून विद्यार्थ्यांना बक्षिसे देखील दिलेले आहे आणि यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञानाविषयी एक जाणीव निर्माण होईल आणि आम आमची मुलं आणखी अभ्यास करतील.
येडा पुच्चा नको ना. मायच्या पोऱ्या पाय नको रे.
यासाठी तुम्ही आमच्या मुलांना जी प्रेरणा दिली आणि आपण जे सहकार्य केलं याबद्दल आमच्या शाळेतर्फे आपले आभार मानतो आणि आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक साहेब श्री पवार सर यांना विनंती करतो की त्यांनी श्री नामदेव भाऊ आणि चंचल पवार यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
मारून बसेल येडा पुच्च. मी नाही आता आता मी
काय झालं?
तुझे पण आभार.
तुझा पण साक्षी, ये साक्षी.
आमची तेवढी स्कूल भरची बातमी देऊन
हो, मग तुझा
होतात.
तुझा पण झाला. काय आणि कुमारी चंचल ही
बरं का, जिच्याकडून जिच्याकडून सत्कार केला अं, ती आणि जिचा सत्कार केला ते दिसायला बघा सेम आहे का नाही?
आणि बघा कुमारी चंचल हिला मी लहानपणापासून बघतोय, ती लहान असल्यापासून की तिला म्हणजे वृत्तपत्र किंवा वार्तांकनामध्ये खूप आवड आहे आणि पुढे चालून तू नक्कीच एक मोठी पत्रकार बनशील आणि एखाद्या मोठ्या चॅनलवर जाशील किंवा स्वतःचा चॅनल काढशील
दोन्ही बहिणी वाटत्या का नाही?
तो बी मला हात लावेल हो, ते मला.
अशा आमच्या अपेक्षा पण आहेत आणि तुला शुभेच्छा देखील आहेत. धन्यवाद.
पत्रकार म्हणजे लोकशाहीचा तिसरा डोळा.
नाही.